तर अबू आझमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केली आहे. नवनीत राणा, नितेश राणे, इम्तियाज जलील यांनी सुद्धा अबू आझमी यांच्यावर टीका केली आहे.
अबू आझमी यांनी यापूर्वी देखील या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल असेच अनुद्गार काढले होते आणि तेव्हाही त्यांनी क्रूर कर्मा औरंग्याचं उदात्तीकरण केलं होतं आणि त्याही वेळेस त्याला आम्ही रोखलं होतं आणि औरंगजेब आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची बरोबरी होऊ शकत नाही हेही सांगितलं होतं.
जास्त जेवढी औरंगे औरंग्याची अगर कोणाला आठवण येत असेल तर त्याच्या कबर बाजू कबरच्या बाजूला जागा खोदून ठेवू. कारण का औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या राजाचे हाल केलेले आहेत, या छावा चित्रपटाच्या निमित्ताने जगाने पाहिलेलं आहे. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधात होती, तेव्हा काही सेक्युलर विक्युलर विषय नव्हता. हा हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी आणि संभाजी राजेंनी का केली? इस्लामच्या विरोधात केलेली आहे. हे हिंदू विरुद्ध मुसलमान हा विषय आहे तो. हे जेवढा लवकर हा ह्या जिहादी मानसिकतेच्या कार्ट्यांना कळेल ना, तेवढ्या लवकर त्या औरंग्याला स्वप्नात पाहणार नाहीत किंवा त्याच्या बाजूला झोपणार नाही.
मी आज माझे गव्हर्नमेंटला अपील सुद्धा करन आणि विनंती सुद्धा करन, नाही ते असे जे औरंगजेबला महाराष्ट्रामध्ये राहतात आणि औरंगजेबला आपला बाप म्हणून मानतात, असे लोकांना उत्तर देण्याचं काम आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी केली पाहिजे. हिंदुत्व विचारधारांची गव्हर्नमेंट म्हणजे आमची आज महाराष्ट्रामध्ये आहे, तर त्यांनी एकच काम केलं पाहिजे, ज्यांनी आमचे देव संभाजी महाराजांचे डोळ्यापर्यंत आणि एवढा अत्याचार केला, क्रूर दा क्रूर पंथी दाखवली, तर असे औरंगजेबाची कबर त्या संभाजी नगरमधून उखडून फेकून द्यायची की जिथून यांना माहित पडलं की जर कोई हिंदू हित की बात नहीं करेगा तो वो यहाँ पर कोई भी नहीं रहेगा. तर ज्यांना प्रेम आहे ना औरंगजेबासोबत, आमची सरकार उखडून फेकून देईल. ज्यांना प्रेम आहे औरंगजेबावर, त्यांनी आपल्या घरावर जाऊन घराच्या आतमध्ये औरंगजेबची कबर सजून घ्या.
अबू आसिम स्वतः बॉडीगार्ड घेऊन फिरतात, ते बाउन्सर्स घेऊन स्वतः फिरतात, पण त्यांच्या वक्तव्यामुळे सामान्य मुस्लिमांना किती त्रास होतो हे बहुतेक त्यांना माहित नसेल. आणि ते फक्त आपल्या मित्र Devendra Fadnavis यांना मदतीसाठी त्यांनी सांगलं सांगितलं असेल की सरकारवर खूप अटॅक होणार आहे, तुम्ही मुद्दा आमच्यासाठी डायव्हर्ट करा, आणि म्हणून त्यांनी ते स्टेटमेंट केलेले आहे.